भिवंडी तालुक्यातील खारबाव गाव येथे श्री महाकाली माता श्री कल्याणी माता मंदिर लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने भव्य पालखी सोहळा देखील मोठ्या उत्साहामध्ये गावातील ग्रामस्थांच्या वतीने काढण्यात आला होता. या पालखी सोहळ्याला गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाकाली भक्त हबप श्री पराग महाराज पाटील यांच्या पुढाकाराने श्री महाकाली माता श्री कल्याणी माता मंदिर लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये पार पडत आहे आणि त्याच अनुषंगाने पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यानिमित्ताने महाकाली भक्त हबप श्री पराग महाराज पाटील यांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
माता भगवती महाकाली महासरस्वती महालक्ष्मी आणि ज्वालामाता आणि सर्व मातेंच्या नवदुर्गा 64 योगिनी आणि क्षेत्रपाल सर्व देवी देवतांच्या कृपेने आज या ठिकाणी हा मातेची महाकाली मातेची मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने आज अशी गावातनं आमची भव्य अशी मिरवणूक निघालेली आहे आणि हर्ष उल्हासाने आज तिचं खरोखर आगमन वाजत गाजत झालेलं आहे. आणि यानंतर उद्या 11 वाजता तिची प्राणप्रतिष्ठा आहे. खरं म्हणजे या ठिकाणी आमच्या गावात मुख्य महाकाली कालिका माता आहे, त्यानंतर इकडे महाकाली माता आहे. मी सर्व ग्रामस्थांना भक्तांना आवाहन करतोय की पहिलं दर्शन हे त्या डोंगरावर असलेल्या कालिकेचं घ्यायचं आणि नंतर इकडे महाकालीचं दर्शन घ्यायचं, कारण पहिले तिचं दर्शन नंतर हिचं दर्शन. परमपूजनीय महंत महावीरदासजी महाराज यांनी त्यांच्या मठातली अशी सिद्ध अशी माता मला दिलेली आहे ते आणि तिची स्थापना उद्या होणार आहे अभिजात मुहूर्तावर 11 वाजून 41 मिनिटांनी. आणि खरोखर मातेची कृपा सर्वांना होऊ दे, देशावरचं जगावरचं संकट माते दूर करेल अशी आणि सर्वांचं कल्याण हो. आणि आज या ठिकाणी खरं म्हणजे या मातेला आम्ही या मंदिराला कल्याणी माता मंदिर असं नाव दिलेलं आहे, का तर कल्याण करणारी ती माता आहे आणि सर्वांचं कल्याण केलं पाहिजे अशी कल्याणी मातेचं या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा उद्या होत आहे. आणि खरोखर सर्वांना पुन्हा एकदा मातेच्या कृपा आशीर्वाद प्राप्त हो, सर्वांचं कल्याण हो आणि सर्वांनी गुणा गोविंदाने राहो, हीच माता भगवती महाकाली महासरस्वती महालक्ष्मी चरणी प्रार्थना आहे.
काही वर्षापासून कालिका मातेचं मंदिर आहे आणि ती कालिका माता आमच्या सर्व खारबाव गावच्याच नाही तर पंचक्रोशीतील भक्तगणांना नवसाला पावते. त्याचप्रमाणे आज या खारबाव गावामध्ये पराग पाटील यांनी महाकालिका माता ही इथे प्रस्थापित केलेली आहे आणि तिची उद्या प्राणप्रतिष्ठा आहे. या महाकालिकेची अशी आख्यायिका आहेत व पौराणिक आहे की दैत्य खूप माजले होते आणि सर्व देवदेवतांना फार त्रास द्यायला लागले होते. तेव्हा सर्व देवतांनी या मातेला विनंती केली की माते, आता हे जे संकट आलेलं आहे ते तुम्ही सोडवाल, असे सर्व देवदेवतांनी सांगितलं. आणि प्रत्येक देवदेवतांनी या मातेला आपलं शस्त्र दिलं आणि त्या अनुषंगाने या मातेने सर्व दैत्यांचा नाश केला. आणि मग शेवटी माता फार विस्मृत झाली. तेव्हा स्वतः शंकर तिच्या समोर जाऊन झोपले आणि मग तेव्हा मातेने खाली बघितले, अरे हे तर भगवान शंकर आहेत. तेव्हा भगवान शंकराने सांगितले, माते आता तुम्ही
चंडिका माते की जय. जीवदानी माते की जय. जय. वज्रेश्वरी माते की, सरस्वती माते की.